अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचा उत्साहात समारोप. अखिल भारतीय महानुभाव संमेलन व श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सव गुजरातमधील वाळविहीर, तालुका कपराडा, जिल्हा बलसाड येथे आयोजित करण्यात आला होता. या 3 दिवसीय अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचा समारोप दिनांक 22 डिसेंबर रोजी झालाय. या प्रसंगी समारोप सत्रात अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना महंत लोणारकर बाबा बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा फलटण, महंत कारंजेकर बाबा अमरावती, महंत जामोदेकर बाबा अतुल मुनी काकाजी, महंत येळमकर बाबा, महंत कापूसतळणीकर बाबा, महंत लोणारकर बाबा, महंत सुकेणेकर बाबा सुकेणे, तपस्विनी आलेगावकर अक्काबाईजी, तपस्विनी नगरकर अक्काबाईजी, महंत राजचंद्र बाबा पुणे, महंत कृष्णराज बाबा तसेच या संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर अण्णा पाटील, गुजरातचे आमदार जितूभाई चौधरी, माजी आमदार माधवराव राऊत, जिल्हा परिषद सदस्य मीनाक्षीबेन, नाशिकचे माजी आमदार बाळासाहेब सानप, दत्ताजी नाना गायकवाड, प्रकाश शेठ ननावरे, राजेंद्र जायभावे, भास्करराव गावित, अरुण महानुभाव, छबू नागरे, साहेबराव आव्हाड, प्रवीणदादा शेवलीकर, दत्तात्रय गवळी तसेच भागवताचार्य चिरडे बाबा, नाझीम परिषदेचे अध्यक्ष कृष्णराज बाबा मराठे, कार्याध्यक्ष वालेराज बाबा पातुरकर, डोळसकर बाबा शास्त्री, भाईदेव मुनी मानेकर, दत्तराज बाबा चिरडे, सायराज बाबा शास्त्री, कृष्णराज बाबा विद्वांस अचलपूरकर बाबा, गोपीराज शास्त्री सुकेणेकर, दामोदर अण्णा पाथरे, महेंद्र मुनी कपाटे, बाळकृष्ण दादा लोणारकर, बुद्धिसागर बाबा कपाटे आदी संत महंत तपस्विनी उपस्थित होते. या प्रसंगी आयोजकांच्या वतीने सर्व प्रमुख संत महंतांना श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती भेट देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवरांचा तसेच प्रमुख कार्यकर्त्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. धर्मसभेनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
गुजरात राज्यात बलसाड जिल्ह्यात कपराडा तालुका वाळवीर गावी 20 तारखेपासून 20, 21, 22 आज तारीख आज संपूर्ण भारतातून साधू संत महंत तपस्वी आल्या होत्या, साधक आले होते आणि अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. 6 महिने या कार्यक्रमाची तयारी चालू होती. धर्मासाठी, धर्मकार्यासाठी हे कार्यक्रम होता. भरूचचं आमचं जे स्थान आहे चक्रधर स्वामींचं जन्मस्थळ ते आमच्या ताब्यात मिळावं, दर्शनासाठी मिळावं आणि या भागामध्ये गुजरात राज्यात अतिदुर्गम भागामध्ये आदिवासी बांधवांनी जो धर्म स्वीकारला त्यांना एक बळ मिळावं, त्यासाठी खरा हा कार्यक्रम होता आणि हा यशस्वी असा कार्यक्रम झाला. आणि आज मला खूप खरा आनंद झालेला आहे की हा कार्यक्रम यशस्वीसाठी खूप कष्ट घ्यावे लागले, खूप त्रास सहन करावा लागला. एक धर्मकार्य म्हणून धर्माचं कार्य करत असताना खूप आनंद होतो, तो आज या ठिकाणी झालेला आहे आणि हा कार्यक्रम आज संपन्न झाला, समाप्त झाला. या ठिकाणी सर्व आलेल्यांना भोजनाची सोय होती, राहण्याची सोय होती, सगळीच सोय होती. अतिशय आनंदामध्ये सगळे साधू संत आणि साधक या ठिकाणून गेले. दंडवत प्रणाम.
जे कुलदैवत आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं जन्मस्थान हे आपल्याला दर्शनासाठी मोकळं व्हावं, एक अशी माफक मागणी या ठिकाणी आपली आहे. परंतु कुठलाही प्रश्न सोडवायचा असेल, शासन दरबारी जोपर्यंत आपली ताकद दिसत नाही, जोपर्यंत आपण एखादा चमत्कार करत नाही, तोपर्यंत ती मंडळी आपल्याला नमस्कार करणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सर्वांना आठवत असेल, राम जन्मभूमी अनेक वर्षापासून तो लढा चालू होता. बरोबर आजपासून एक महिन्यानी त्या ठिकाणी राम जन्मभूमीचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. मथुरेचा प्रश्न जवळजवळ मार्गी लागलेला आहे, कारण आता मला वाटतं 10-15 दिवसापूर्वी हायकोर्टाने निर्णय दिला की त्याची मोजमाप करण्याला काही हरकत नाही आणि म्हणून तोही प्रश्न मार्गी लागेल. आणि म्हणून सर्वात जो महत्वाचा प्रश्न जो आपला आहे, या ठिकाणी चक्रधर स्वामींचं जे जन्मस्थान आहे ते आम्हाला दर्शनासाठी मिळालं पाहिजे, हा हेतू मनामध्ये ठेवून NASHIKचं त्या ठिकाणी आपण प्रचंड असं त्या ठिकाणी संमेलन घेतलं. आपण सर्वजण त्याला उपस्थित होता आणि ते इतकं मोठं होणार होतं आणि म्हणून त्या संमेलनाला त्या या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, अनेक मंत्री त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून महानुभाव पंथ काय आहे, त्यांची ताकद काय आहे हे महाराष्ट्र सरकारला कळालेलं आहे आणि ते काम आता गुजरात सरकारला देखील समजावं म्हणून या ठिकाणी आपण हे संमेलन भरवलेलं आहे. आणि हे
साहेब आज मी पहिल्यांदा पाहिलं की पंथाच्या स्टेजवर बोलताना, नाही तर बाळासाहेब बोलायचं म्हटलं की नाही म्हणतात. दत्ताजी नाना हे सात्विक विचाराचा माणूस, अबोल माणूस, परंतु ही अबोल माणसं अण्णा पाटलांच्या मागे उभी राहिली आणि अण्णांनी मात्र महाराष्ट्र पिंजून काढत असताना माणसाच्या मनामनामध्ये मानवा पंथाची ज्योत धगधगून पेटवली. आज प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना आहे की आम्हाला काही झालं तर भरोच घ्यायचा आहे. आम्ही भरोचच्या दिशेने विचार केला की आम्हाला गंगापूर आपोआप येणार आहे, नक्की येणार आहे. वैजापूरच्या जवळचं गंगापूर आमच्या दारामध्ये आणून पुरलेला तो काय म्हणतात कबर केली होती, गंगापूर येणार आहे. माझा मित्र इथं नाही आलेला दिसला मला, काय माहिती. अण्णांचाही तो मित्र चांगला कार्यकर्ता, छबू नागरिक, मला वाटतं विश्वासराव तेव्हा दीक्षित नव्हती, यांनी मोठं तिथे आंदोलन उभं केलं होतं त्या गंगापूर, की त्या स्थानाच्या बाहेर कबर केली होती, तिथे कुणी आणून पुरलं होतं, मग ते गंगापूरचं असेल. मला मगाशीच आमचे एक महात्मे शिवसेनेच्या, मला असं वाटतं गेली 25-30 वर्ष मी पाहतो शिवसेनेचं काम केलेलं आहे. गेली 30-35 वर्ष मला वाटतं नाशकाचं राजकारण केलं भारतीय जनता पार्टीचं, जवळून पाहिलं, कधी महापौर झाले, आमदार झाले. दिनकर अण्णाजी पाटील आम्ही 40 वर्षापासून पाहतो आहे. 2002चं महानुभावांचं पहिलं संमेलन दिनकर अण्णा पाटलांनी नाशकात घडवलं होतं. तेव्हा अण्णा राजकारणातले काँग्रेसमधले होते आणि मग मात्र ते भारतीय जनता पार्टीत आले. तरीही या पक्षांचा भेद, ही परस्पर विरोधी असलेली विचारधारा त्या पक्षांची गेल्या 6 महिन्यात मात्र आडवी आलेली नाही, अजिबात नाही. याच व्यासपीठांवर दत्ताजी नाना गायकवाड यांनी मगाशी फडणवीस साहेबांचं अभिनंदन केलं. हे औदार्य महानुभावांच्या विचारातनं त्यांच्यात पाझरलेलं आहे की मी सेनेचा असलो तरी महानुभावांचं काम केलं म्हणून मी फडणवीस साहेबांचे सुद्धा आभार मानेन. ही वैचारिक परिपक्वता महानुभाव यांच्या विचारानं त्यांच्यात निर्माण केली. धर्माची धडे दिले, धर्म त्यांच्यात पेटवला. हा, दिनकरांनाच्या वडिलांचं नाव धर्मच आहे. बघा तुम्ही, धर्मामध्ये धर्म पेटवणं गरजेचं होतं, लक्षात घ्या. हा, धर्मामध्ये धर्म पेटवला आणि दिनकरांनासारखा एक भक्कम माणूस निर्माण केला. आमचे कैवल्यवासी सुकेणेकर बाबा गेले असतील, सुकेणेकर बाबांनी दत्ताजी नाना आमच्या बाळासाहेबांच्या मनामध्ये धर्म पेटवला, भक्कम अशी ताकद त्यांच्या मनामध्ये निर्माण केली. आणि ही माणसं आज आमच्या पूर्वजांनी घडवली आणि आज म्हणून या पंथाकरता गोळ्या झेलायला तयार आहे.
मानव भाव पंथ के हर एक तपस्वी, हर एक बाबा ये भूमि पे आके पांव रखा तो मेरी भूमि पावन हो गई, इस भूमि मेरी पावन हो गई। इस क्षेत्र के पूरे लोगों के लिए ये बहुत बड़ी बात है कि इतने इतने सारे तपस्वी यहाँ आए और सबको दर्शन दिया। दर्शन लेने के लिए कहाँ कहाँ, यहाँ से वेरूल, औरंगाबाद, जाधववाड़ी, हर जगह जाना पड़ता है। मैं ऐसे तो 40 साल से एक बात मैं भूल गया, ये धर्म का प्रचार करने के लिए एक टेंट बारी पे आज से 40 साल पहले माले बाबा करके आया था। ये क्षेत्र में इसने शुरुआत की थी। आज से 40 साल पहले 1980-82 के साल में यहाँ आया और इस क्षेत्र में धीरे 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 धीरे, क्योंकि बहुत बहुत सारी समस्या थी, अंधश्रद्धा थी, खाना पीना, व्यसन, बहुत सारी चीज़ थी। उसको मिटाते मिटाते, ये समझाते समझाते बहुत सारे साल निकल, 20 कम से कम 20 साल माले बाबा को निकल गए। वो तो स्वर्गवास हो गए, लेकिन उसकी मैं याददाश्त याद आज तक नहीं भूल पाया। उसने शुरुआत किया, उसको परेशान करने के लिए मेरे बहुत सारे आज जो महानुभाव पंथ में जुड़े हैं वो भी उनको परेशान करते थे। वो मैं साक्षी था, मैं 18-20 साल का था, लेकिन मुझे बराबर याद वो दिन याद है। तब वही लोग आज पूरे महानुभाव पंथ धर्म का कार्य कर रहे हैं।
बरोबर पूर्ण राहील. जितूभाईंनी ज्यावेळेस आम्हाला खात्री दिली त्यावेळेस इथले लखमाबाई असतील, चंद्र पाटील असतील, ही सगळी टीम एकत्र झाली आणि हा संमेलन घेण्याचं नियोजन ठरलं. त्यामध्ये अनेक थोड्याफार अडचणी आल्या, परंतु नाशिक हा जिल्हा असा आहे की जिथं कोणी नाही तिथं नाशिक जिल्ह्यातले पदाधिकारी जात असतात, सर्व प्रकारची मदत ही त्या त्या भागामध्ये करीत असतात. गेल्या 10-15 वर्षामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये असलेले सगळे मठ, मंदिरं, आश्रम हे सुधारवण्याचं काम नाशिकमध्ये असलेले आमचे सुकेनकर, सुकेण्याचे मोठे बाबा असतील, चिडे बाबा असतील, मराठे बाबा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या मदतीने, इतर साधूंच्या सहकार्याने ते करण्याचे आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करीत असतो. अनेक ठिकाणी त्याला यश आलेलं आहे. मला खात्री आहे, बाबांनी सांगितल्याप्रमाणे, जितूभाईंनी आपल्याला आश्वासन दिल्याप्रमाणे गुजरातचा लढा सुद्धा आपण लढू. चक्रधर स्वामीच्या कृपेने आपण त्या ठिकाणी नक्की काही ना काही दिवसात, काही ना काही काळामध्ये आपल्याला त्या मंदिरामध्ये दर्शनाची संधी मिळेल, आपलं ते मंदिर सुद्धा आपल्या ताब्यात मिळेल असं आपण ठरवलेलं आहे. परंतु हे करीत असताना अण्णांनी सांगितल्याप्रमाणे का आपण निस्तं मिळणार आहे आणि आपण मिळवायचं, हे करण्यासाठी सुद्धा खूप कष्ट करावं लागणार आहे. त्यामध्ये एक आपल्याला सभा एक 5-10 हजार, 15,000 लोकांची, 5-7 हजार साधूंची आपल्याला गुजरातला सुद्धा जितूभाईच्या मदतीने, त्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या साधू संत महंतांच्या मदतीने ती आपल्याला घ्यायची आहे. तशीच सभा आपल्याला एक काही काम याचं दिल्लीला सुद्धा अडत असतं पुरातनचं, तर आपले जे महाराष्ट्रातले जे काही मंत्री दिल्लीला असेल, दानवेदादा असतील, भागवत कराड असतील, भारती पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या मदतीने आपल्याला दिल्लीला सुद्धा एक असाच एक मेळावा, मोर्चा भविष्यामध्ये घ्यायचा आहे.
आहे याचा मनस्वी आनंद तुम्हा सर्वांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्याला होतो आहे. आणि म्हणून अण्णांचा फोन आला, चिरडे बाबांना सातत्यानं विचारत होते, प्रकाश शेठ सातत्यानं मागं होते, बाबा येणार की नाही, येणार की नाही. म्हटलं प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून मी रात्री नाशिकमध्ये पोचलो आणि सकाळी तुम्हा सगळ्यांचं दर्शन झालं. तुमचं दर्शन, या सगळ्या संतांचं दर्शन मला इतकं महत्त्वाचं आहे की तुमच्या भेटीत देव भेटे आणि पाडाचे गोमटे, नवनीत लाभे अवचटे परशास्त्राचे. तुमच्या भेटीमुळे मला माझा साधनदाता मिळणार आहे आणि तो मिळाल्याचा आनंद खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून या सर्व मंडळीचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की खरं आहे अण्णा, तुमची तळमळ आहे. खरं तर तुमच्यासारखा माणूस भारताच्या लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करणारा असावा की त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमचे विचार या ठिकाणी असलेल्या दुर्गम भागातल्या लोकांचे विचार खऱ्या अर्थानं तिथपर्यंत पोचू शकतील. आणि म्हणून नक्कीच या पवित्र कार्यामुळे साधनदाता तुमच्या पाठीशी उभा असेल. म्हणून मी तुमचे या ठिकाणी पुनश्च एकदा सगळ्या या समितीचे, कुणाचं नाव राहून गेलं असेल, कुणी अनेक या ठिकाणी आपलं शारीरिक कष्ट घेतले असतील, सगळ्या गोष्टीनं हा कार्यक्रम परिपूर्ण केला, त्या सर्वांचा खऱ्या अर्थानं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. लांबलेल्या शब्दांना थांबवतो. दंडवत प्रणाम.
झेंडा पोचवला. गुजरातमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, युपीमध्ये आहे, कलकत्त्यापर्यंत आहे, हिंदी आंध्रमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, की आम्ही पुष्कळ भारतभर आहोत, फक्त आमची संघटना नव्हती. आणि ती संघटना बांधण्याचं काम आदरणीय शिर्डीबाबाच्या मार्गदर्शनाखाली आमच्या अण्णांनी, सानप साहेबांनी, नानावले साहेबांनी, जाईबावे साहेबांनी हे जर स्वीकारलेलं आहे, आपण जर हे काम केलं तर परमेश्वर आपणाला निश्चितपणे आपलं धाम दिल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे. तरी या भावी काळामध्ये ही मंडळी व अनेक मंडळी, स्टेजवर असणारे सगळे मंडळी स्वामींचं काम करत असताना कुठलाही आपला वेलीवाद, कुठलाही वाद न ठेवता आपण त्या कामाला 105, आपणाला कथा माहिती आहे, 105, 101 अधिक 5 106, की ज्या कौरवांनी पांडवाला वनवासात पाठवलं होतं आणि कौरव ज्याचं बंदिस्त झाले, त्यावेळी धर्मराजा सांगतात आपण 5 नसून 105 आहोत आणि कौरवाला सोडवून आणतात. अशा पद्धतीनं आपण वागलं पाहिजे, धर्मासाठी आपले मतभेद ठेवून एकत्र आलं पाहिजे. ही जी मंडळी खऱ्या अर्थाने स्थान प्रसाद भिक्षुक वासनक ही सगळी मंडळी खऱ्या अर्थाने आपले मार्गदर्शक आहेत, गुरुजन आहेत म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. बालादपि सुभाषितम ग्राह्यम.
कामाला लागलो तर निश्चितच ते मुक्त व्हायला टाईम लागणार नाही आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. दुसरी गोष्ट, आज भगवद्गीता जयंती आहे. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, अर्जुन श्रीकृष्णाला प्रश्न विचारतो, चंचलम ही मन कृष्ण प्रमाती बलवदृढम तस्याम निग्रहम मन्ये वायुरिव सुदुष्करम. श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलं एकनिष्ठ भक्ती करायची, मन एकाग्र करा. अर्जुन म्हणतो मन एकाग्र होतच नाही, मन हे चंचल आहे, वाऱ्यापेक्षा चंचल आहे. एक वेळ वाऱ्याची मोठ बांधल्या जाईल पण मन ताब्यात ठेवणं शक्य नाही. त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत म्हणतात तू म्हणतो ते खरं आहे. असंशय महाभावो मनोदुर्निग्रहम चलम. मन हे वाऱ्यापेक्षा चंचल आहे हे खरं आहे, परंतु त्याला उपाय आहे. मनाला ताब्यात ठेवण्यासाठी अभ्यास आणि वैराग्य हे दोन उपाय सांगितलेले आहेत.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.